नमस्कार, मी ऋतुजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
कला महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस न्यू इंग्लिश स्कूल सोरडी, तालुका जत, जिल्हा सांगली. आज शाळेमध्ये सव्वीस जानेवारीचे औचित्य साधून तसेच ग्रामदैवत श्री समाध गिरीजी महाराज यांची पुण्यतिथी या अनुषंगाने शाळेमध्ये कला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या शुभप्रसंगी कला महोत्सवास भेट देण्यासाठी जत तालुक्याचे विद्यमान पाणीदार आमदार आदरणीय विक्रमदादा सावंत तसेच सरपंच सौ अश्विनी तानाजी पाटील, यावेळी गावचे डेप्युटी गायकवाड साहेब, माजी सरपंच नेताजी गायकवाड यांना, society chairman captain Bhauso Patil, vice chairman Shrikant Kale तसेच सर्व सदस्य, ग्रामपंचायत, सोसायटी, प्रतिष्ठित नागरिक, माजी सैनिक, ग्रामस्थ, शाळेचे मुख्याध्यापक श्री सोनुरे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या अंगातील सुप्त कलांना वाव देण्यासाठी हा संपूर्ण उपक्रम शाळेमध्ये राबवण्यात आला. यावेळी सातवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी सुबक रांगोळी रेखाटल्या व वर्षभरामध्ये केलेल्या चित्राचे प्रदर्शनही भरवण्यात आले. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांनी श्रीरामाच्या सुबक रांगोळ्या रेखाटल्या. हा संपूर्ण उपक्रम उत्साहात संपन्न झाला.
पाचवी ते दहावीच्या मुलांचे ही वर्षभरातली काम आहे. दरवर्षी असते हा उपक्रम शाळेत. आता हे महत्वाचा ऑफिस आहे.
तुमच्याकडे सुकाळ आहे हो.
हा ना सर.
तुमच्याकडे तर लक्षात आलं असेल इकडे.
हा, नाही तरी मुलं टॅलेंटेड आहेत सर आपल्या भागात भरपूर. पथकात. हा, ते
वरचे गुच्छ आहे
जरा जरा गुच्छ जरा लवकर.
हे ते एक हे कमी करून हे करा मागले फोटो.
पाणीदार आमदार माननीय विक्रमदादा सावंत या प्रयोगशाळेमध्ये न्यू इंग्लिश स्कूल सोरडी या प्रयोगशाळेला या ठिकाणी अतिशय सुंदर असं समर्थ समाधीगिरीजी महाराज यांच्या सत्याऐंशीव्या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी माननीय या प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद चित्रकला रांगोळी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या होत्या. त्या रांगोळी स्पर्धेसाठी माननीय आमदार विक्रमदादा सावंत यांनी या ठिकाणी व्हिजिट दिली. त्यांचं मी या प्रशालेचे मार्फत यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. साहेबांना मी एक विनंती करतोय या प्रशालेला, आमदार साहेबांना, की त्यांनी क्रीडा साहित्यासाठी आमदार फंडातून एक पंचवीस लाखाची मदत या ठिकाणी जाहीर करावी अशी त्यांना विनंती करतो.
आपण ग्राउंड पाठीमागे जाईल.
दोन मिनिट, एक दोन मिनिटं जरा सत्कार करू.
हो साहेब, मोकळे करा. सर, घ्या, घ्या तुम्ही.
थोडा हातात.
वाळवा तालुका बौद्ध सोसायटी वाळवा सांगली.
बाहेर असं, असं, असं.
न्यू इंग्लिश स्कूल सोरडीचे आदरणीय मुख्याध्यापक श्री सोनोरे सर यांच्या शुभ हस्ते आदरणीय आमदार यांचे सत्कार आणि स्वागत होत आहे. वाळवा तालुका.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.